श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आजच्या लीळा पठण व श्रवण या भागामध्ये आपण पूर्वार्धातील गोपाळांतू खेळू ही लीळा पठण व श्रवण करणार आहोत. तर चला वळूया लीळेकडे. गोसावी रस्त्याने जात होते. गुराखी रानेभेरीचा खेळ खेळत होते. तेथे गेले. अरे गोपाळांनो, आम्ही तुमच्याबरोबर खेळायला येऊ का? ते म्हणाले, या या. सर्वज्ञ म्हणाले, हे राणे होईल, तुम्ही भेरी व्हा. गोसावी त्यांच्याबरोबर खेळू लागले. खेळता खेळता गोसावी यांच्या गळ्यावर डाव आला. गोसावी त्याच्या पाठीवर बसले आणि त्याला स्थिती झाली. डाव संपला, पण तो गोसावी यांना पाठीवरून उतरू देईना. दुसरा गुराखी म्हणाला, अरे डाव संपला तरी तू यांना पाठीवरून का उतरवत नाही? तो म्हणाला, अरे माझ्या पाठीवर देव बसला आहे, त्यामुळे मला सुख आनंद होत आहे. तर एकजण म्हणाला, देव हो माझ्या पाठीवर बसता का? मग गोसावी त्याच्या पाठीवर बसले, त्याला सुखच वाटले. मग दुसरा म्हणाला, माझ्या पाठीवर बसता का? मग हाच खेळ सुरू झाला. असे सर्वांच्या पाठीवर बसून सर्वांना सुख आनंद दिला. मग गोसावी निघू लागले. गुराख्यांनी गोसावी यांना विनंती केली की आमच्याबरोबर भोजन करावे, मग जावे. मग सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या सोडल्या. गोपाळांनी सर्वांचा एकत्र गोपाळकाला केला. देव हो या, जेवण करू. आपापल्या शिदोरीतले चांगले चांगले पदार्थ निवडले. मग ते गोसावी यांना वाढले. गोसावी यांचे भोजन झाले. सगळे गोसावी यांबरोबर पंक्तीला जेवले. मग गोसावी तेथून निघाले. मग ते गुराखी एकमेकांना आपला सुखानंद वर्णन करू लागले. एक म्हणे, अरे माझ्या पाठीवर देव बसल्यावर मला झालेल्या सुखानंदाचे कसे वर्णन करू? त्या रस्त्याने एक संन्यासी जात होता. त्यांनी ते शब्द ऐकले. मग ते मनात म्हणाले, आनंद सुख हे शब्द यांना कसे माहीत? हे तर गुराखी गुरे राखतात आणि आनंद शब्द तर ब्रह्मवाणी, हा शब्द विद्वानांचा. हे गुराखी हा शब्द कसे जाणतात? मग ते त्यांना विचारू लागले, अरे गोपाळांनो, सुखानंद कसला? ते म्हणाले, आमच्यामध्ये एक देव आला, तो आमच्या बरोबर खेळू लागला, आमच्या पाठीवर बसला. तो ज्याच्या पाठीवर बसे त्याला सुखानंद होई. आमच्या बरोबर जेवला, आम्हा सर्वांना सुखानंद दिला, मग गेला. संन्याशाने विचारले, तो देव कोणीकडे गेला? ते याच रस्त्याने जात आहेत. तसाच तो संन्याशी त्या रस्त्याने निघाला. गोसावी एका झाडाखाली बसले होते. त्याने जवळ येऊन दंडवत घातले, श्रीचरणा लागला आणि स्थिती झाली. सर्वज्ञ म्हणाले, ते अजूनही द्राविड देशामध्ये आचार्य होऊन राहत आहेत. अशा प्रकारे आज आपण गोपाळांतू खेळू ही लीळा पठण व श्रवण केली. आपण ज्या नित्यक्रमाने